नमस्कार, मी मेधाविनी. माझ्या काव्यांगण चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज सगळ्यांच्या घरी बाप्पांचं आगमन झालं आहे, गणेश चतुर्थी आहे. तेव्हा गणपती बाप्पावरचा, गजाननावरचा, गणरायांवरचा माझा हा अभंग ऐकूयात माझ्या चॅनलवर. आले गणपती भक्तांना भेटाया, उत्सव करूया आनंदात. आले गणपती भक्तांना भेटाया, उत्सव करूया आनंदात. बाप्पा गजानन सुंदर दिसती, मनात वसती प्रेम भावे. किती गोड रूप साजिरे गोजिरे, किती गोड रूप साजिरे गोजिरे, डोळ्यात पाझरे आनंदाश्रू. मूषक सवारी गंमत वाटते, कशी विराजते स्वारी येथे. लांब याची सोंड, मोठे मोठे कान, तुंदिल हे तन आकर्षक. प्रेमळ ते नेत्र भक्तांना पाहती, संकट हरती विघ्नहर. चारी चार हाती देव रक्षण करतो, आशीर्वच देतो सकलांना. मोदक करती देवा आवडती, आनंदे अर्पिती परमेश्वरा. आले गणराय भजन कीर्तन करुनी पावन होयात. गणराया भेटी आनंदी आनंद, लागे तुझा छंद गणराया. ज्ञान आणि बुद्धी दे रे गजानना, ज्ञान आणि बुद्धी दे रे गजानना. करीते नमन मेधाविनी. आले गणपती भक्तांना भेटाया. असा हा मोठा अभंग रचला आहे. 6 6 6 3 चरणात अक्षरे आणि शेवटच्या चरणात 4 अक्षरे अशी याची पद्धत आहे आणि त्याप्रमाणे तो रचण्यात आला आहे. आणि तिसऱ्या आणि चौथ्या चरणात बघा यमक साधले. आणि जेथे जातो तेथे तू माझा सांगाती या सुंदर अभंगाची चाल या माझ्या अभंगाला व्यवस्थित लागली आणि म्हणून मी तो चालीत म्हणून त्या चालीत म्हणून सादर केला. नक्की सांगा आपल्याला कसा वाटतोय. चॅनलला सबस्क्राईब करा, आवडला असेल तर लाईक करा, कमेंट्स करा आणि तुम्ही नेहमी माझे अभंग आणि कविता ऐकत असतात, बघत असतात, त्याबद्दल आपल्या सर्वांचे खूप खूप धन्यवाद.